कोतुलवार साहेब, दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंत दहा वर्ष वणी विधानसभा क्षेत्राचं तुम्ही नेतृत्व केलं आहे. खूप काही विकास कामे क्षेत्रामध्ये तुमच्या हातावरून घडून झाले. फार कमी मताच्या फरकाने तुमचा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत पराजय झालाय, परंतु विजयाला माजायचं नाही आणि पराजयाला लाजायचं नाही, तुमच्याकडून शिकलं पाहिजे. आज तुम्हाला जन समुदायाचा जो समर्थन मिळत आहे त्या समर्थनावरून असं वाटतंय तुम्ही अजूनही क्षेत्रात ऍक्टिव्ह आहे, काय सांगाल?
खरं तर मी जवळपास दोन हजार पासून भाजपचं अतिशय खूप मेहनतीनं काम केलं आहे. तसं एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवपासून दोन हजार चौदामध्ये मला पक्षानं जेव्हा शिवसेनेची असलेली युती तुटली आणि शेवटच्या दिवशी मला पक्षानं उमेदवारी दिली. जनतेचं प्रेम, कार्यकर्त्याचा परिश्रम या माध्यमातून मी दोन हजार चौदामध्ये पहिल्यांदा विजय प्राप्त केला. त्यानंतर अतिशय मेहनतीनं, जिद्दीनं, परिश्रम, पार्टीचं खूप काम केलं. सत्तेतला आमदार असल्यामुळे प्रचंड निधी आणला. आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अर्थमंत्री त्यावेळचे आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार साहेब यांच्या माध्यमातून एवढा मोठा निधी आणला आणि आदरणीय आमचे नेते नितीन गडकरी साहेबसुद्धा यांनी सी आर एफ सेंट्रल फंडच्या माध्यमातून, सेंट्रल निधीच्या माध्यमातून प्रचंड निधी दिला. या निधीमुळे जायला विकास. त्यानंतर दोन हजार सोळामध्ये वणी नगर परिषदची निवडणूक एकतर्फी विजय मिळवला मी, नगराध्यक्ष बसवला. जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, सर्व निवडणुका प्रचंड मताने विजय करत जनतेचा आशीर्वाद प्राप्त होत दिला. पुन्हा दोन हजार एकोणीसमध्ये पक्षानं संधी दिली. खरं तर मी पक्षाचा मनापासून आभारी आहे. माझ्यासारख्या सामान्य माणसाला दुसऱ्यांदा पक्षानं संधी दिली. मी विकास थांबत असताना जात, पंथ, धर्मभेद कधी पाळला नाही. अतिशय सामंजस्यानं प्रामाणिकपणे काम केलं. शेवटी विकास शेवटच्या माणसापर्यंत पोचावं आणि या सत्तेच्या माध्यमातून कधी राजकीय अभिलाषा नव्हती, सत्तेच्या माध्यमातून प्रशासनाची दोरी आपल्या हातात ठेवावं या माध्यमातून पुन्हा लढलो आणि दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा जवळपास सत्तावीस हजार आठशे मताच्या लीडनी मी निवडून आलो. खरं तर पुन्हा परिश्रम केले. पुन्हा अडीच वर्ष उद्धवजी ठाकरे सी एम असताना मी जर विरोधात असलो, त्यानंतर आदरणीय एकनाथजी शिंदेच्या नेतृत्वात भाजप सेनेत सरकार आलं. पुन्हा अडीच वर्षात प्रचंड निधी आदरणीय फडणवीस साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी, सर्व मंत्र्यांनी निधी दिला. प्रचंड कामं केले, जनतेच्या मनामनात रुजलो आणि तिसऱ्यांदा नेतृत्वाने आदरणीय फडणवीस साहेब, सर्व नेतृत्वाने, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेबांनी पुन्हा संधी दिली, केंद्रीय नेतृत्वाने संधी दिली. पहिल्याच यादीमध्ये माझं नाव त्यांनी उमेदवारी दिली. खरं तर माझा विजय सर्वांसाठी अतिशय निश्चित होणार हे नेतृत्वाला मान्य होतं. सर्वे करून सीट दिली, प्रचंड मेहनत केली, पण दुर्दैवानं सात आठ हजार मतांनी माझा पराभव झाला. हे पराभव का झाला? पराभवाचे अनेक कारणं होते. हे छोटासा एक इन्सिडेंट झाला, काही कारण नसताना थोडा चार नोव्हेंबरच्या पक्षाच्या ऑफिसच्या उद्घाटनाच्या वेळी संभ्रम तयार झाला. ज्या समाज मोठा आहे, समाजाबद्दल मी तो समाज माझ्यासाठी देव आहे. कुणबी समाजाच्या माध्यमातून मी तर दोनदा आमदार झालो, पण त्या समाजाबद्दल येतात कार्यकर्त्यांनी वाईट बोलले, अपशब्द बोलले आणि आमदाराने काही त्याला म्हटलं नाही, म्हणून भाजपच्या कार्यकर्त्यांनी समाजाचा अपमान केला. हे विषय वाढत गेले, विरोधी पक्षानं त्याचं भांडवल केलं. तर तो कार्यकर्ता बोलला असेल नसेल पक्षाच्या म्हणजे बाहेर, परंतु त्याचं समर्थन आम्ही करत नाही. पण दुर्दैवानं ते माझ्या माती मारलं गेलं. त्या आमदारानं त्याला मदत केली, ते आमदार ते बोलला नाही, त्यामुळे थोडं मोठा असल्या समाजामध्ये नाराजी आली. त्या नाराजीचा पडता मला बसला, त्यामुळे माझा पराभव झाला हे मान्य आहे. तरी पण पराभवानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणात माझे तो रोज हजार दोन हजार लोक येत आहे, माझ्या इथे ना प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रू येत आहे, हे माझ्या विजयाचं खरं मी प्रति समजतो. पराभव मी पचवला, शेवटी निवडणूक हार जीत असते. आमचे आदरणीय अटलजी आज नाही आहे. अटलजी म्हणतो, त्या हार में त्या जीत में किंचित नहीं भयभीत में, कर्तव्य पथ पर जो भी मिला ये भी सही वो भी सही. या मनाप्रमाणे पराभव पचवला, पण दुर्दैवानं कार्यकर्त्याच्या डोळ्यातले अश्रू अजूनही थांबत नाही. आज कार्यकर्त्यांनी मी चिंतन बैठक बोलवली आणि त्यांना अश्रूंना धार मोठी करून दिली, त्यांना धीर दिला. आता मी नवा जोशानं उमेदीनं मी तुमच्यासाठी लढणार आहे, कारण ती तुम्ही माझा आधारस्तंभ आहे. पक्षासाठी काम करणार आहे, पक्ष पुन्हा वाढवणार आहे, पुन्हा नव्या जोशानं पुन्हा आपलं काम करायचं आहे. म्हणून पराभवापासून पुन्हा आज आम्ही कामाला लागलो. त्यासाठी मी खरं तर पक्ष नेतृत्वाचं अतिशय मनापासून आभारी आहे. माझ्यासारख्या सामान्य माणसाला दोनदा तीनदा विधानसभेत सीट दिलं हे माझ्यासाठी खूप मोठे अचिव्हमेंट आहे असं मी समजतो.
बत्तुलवारजी, जनतेचे आमदार तुम्हीच, सत्ता तुमच्याच पक्षाची आहे, भाजपचाच मुख्यमंत्री राज्यामध्ये येणार आहे, देवेंद्रजींचा पाच तारखेला शपथविधी होऊ घातलेला आहे. आता पक्ष संघटनेमध्ये पद घेऊन काम करायचं की सत्तेसोबत जायचं, काय असेल तुमचा समोरचा निर्णय?
खरं तर <clears throat> देवेंद्रजी पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनत आहे, ही अतिशय आनंदाची बाब आहे. येत्या पाच तारखेला देवेंद्रजी आझाद मैदानात शपथ देणार आहे. त्यांचा शपथविधीचा जल्लोष आम्ही खूप मोठ्या प्रमाणात करणार आहे. आम्हाला अभिमान आहे, केवळ मलाच नव्हे तर या विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक कार्यकर्त्यांना एवढा आनंद आहे.
पुन्हा देवेंद्रजी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं आज शान आहे. म्हणून आज पुन्हा मी सांगतो, पक्ष नेतृत्व जे देईल, माझ्या संघटनेचं काम देऊ, सत्तेतलं काम देऊ, तर सत्तेतला आज माजी आमदार असलो पण सत्तेत आहो. जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदापासून तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदापर्यंत जेव्हा भाजपचा नेता आहे, त्यामुळे आता मी एवढा जोशानं काम करणार आहोत. पण सत्तेत राहू किंवा आता महामंडळ देईल नाही तर नेतृत्व देतात, पदासाठी नाही, कारण ते पक्षानं तूप दिलं मला, तीनदा विधानसभेवर दिली, पद माझ्यासाठी महत्त्वाचं नाही. शेवटी मी पक्षासाठी काम करणार आहोत. पक्ष संघटन असेल, नेतृत्व जे म्हणत, शेवटचा सामान्य कार्यकर्ता म्हटलं, सामान्य कार्यकर्ता म्हणून सुद्धा मी काम करणार आहे. प्रत्येक खेडोपाडी, प्रत्येक बूथपर्यंत मी पक्ष पुन्हा नव्या जोमानं पोहोचवणार आहे.